लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री तालुक्यातील बाबरा परिसरात मंगळवारी दिनांक वीस मे रोजी मध्यरात्री अवकाळी पाऊस आणि विजेच्या कडकडाटाने जोरदार पाऊस झाल्याने परिसरातील बोधेगाव बुद्रुक, चिंचोली नकीब येथील महाराष्ट्र रोजगार हमी योजनेतील विहिरीचे मोठे नुकसान झाले आहे. मंगळवारी रोजी मध्यरात्री अवकाळी पाऊस आणि विजेच्या कडकडाटाने जोरदार पाऊस झाल्याने परिसरातील बोधेगाव बुद्रुक येथील रहिवाशी बिस्मिल्ला खा समशेर खा पठाण यांच्या शेत शिवारात गट नंबर तीनशे एक्क्याण्णव मधील वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये महाराष्ट्र रोजगार हमी योजनेतून सात पुरुष सिंचन विहिरीचे खोदकार्य पूर्ण झाले होते आणि त्याला पक्के कठडे बांधण्यासाठी सहा ब्रास वाळू आणि तीन ब्रास खाडीही विहिरीच्या जवळ आणून ठेवली होती. परंतु मंगळवारी दिनांक वीस मे रोजी अचानक झालेल्या जोरदार पावसाने पूर आल्याने सर्व विहीर मातीने बुजल्याने विहीर नामशेष झाली असून बांधकामासाठी आणलेले साहित्यही पाण्याने वाहून गेल्याने जवळपास साडेतीन लाखांचे नुकसान झाले आहे. सदरील घटनेचा पंचनामा बोधेगाव बुद्रुक येथील तलाठी जयश्री तायडे यांनी घटनास्थळी जाऊन पंचांसमक्ष केला आहे. अन्य घटना ही चिंचोली नकीन येथील रहिवाशी ज्ञानेश्वर सुपडू वाडेकर गट नंबर एकशे सत्याऐंशी यांची नवीन बांधकाम झालेली विहीर ही अवकाळी पावसाच्या तडाख्याने पूर्ण पडली असून याचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यांनी बोलताना सांगितले की मी या विहिरीचे खोदकाम इतरांकडून तीन लाखांचे कर्ज घेऊन केले आहे. आतापर्यंत मला शासनाकडून केवळ सिंचन विहीर अनुदान म्हणून केवळ पंचेचाळीस हजार रुपये मिळालेले आहे. शासनाच्या या दिरंगाईमुळे विहिरीचे बांधकाम पूर्ण न झाल्याने आज ही वेळ आली आहे. तर बिस्मिल्ला खा पठाण शेतकरी बोधेगाव यांनी सांगितले की शासनाने सदरील शेतकऱ्यांच्या नुकसान झालेल्या विहिरीचा पंचनामा करून आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी केली आहे. तसेच गणेश हिरे शेतकरी बोधेगाव यांनी सुद्धा शासनाने पाहणी करून मदत करण्याची मागणी केली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.